सारथी या संस्थेची स्थापना दोन हजार अठरा साली महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे करण्यात आलेली असून दोन हजार एकोणीसपासून प्रत्यक्ष भरीव कामगिरी सुरुवात झालेली आहे. गत पाच वर्षामध्ये विविध प्रकारच्या बहुजन समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत गटासाठी शैक्षणिक कार्य करण्याचे मुख्य काम या संस्थेद्वारे करण्यात आलेले आहे. शिक्षित गटाला सुद्धा त्यांचं कौशल्य विकास याच्यामध्ये वाढ करून स्पर्धा परीक्षा आणि स्वयंरोजगार निर्मिती या दोन्ही बाजूसुद्धा सांभाळण्यासाठी या संस्थेने पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. विशेषतः राज्य शासनाकडून अंदाजित तीनशे कोटी रुपयाचा निधी दरवर्षी प्राप्त होत असून सदरच्या निधीतून ज्या बहुजन समाजातील लाभार्थ्यांना अनुदान किंवा शिष्यवृत्त्या किंवा इतर आर्थिक लाभ देण्यात येतात ते प्रत्यक्ष त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील यासाठी ही संस्था सतत कार्यशील आहे. गत पाच वर्षामध्ये ज्या लाभार्थ्यांना हे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे त्या कोणत्याही लाभार्थ्याची कोणत्याही प्रकारची तक्रार या कार्यालयाकडे दाखल झालेली नाही. प्रत्येकाचे अनुदान त्याच्या त्याच्या खात्यात वेळेतच जमा होईल याची पूर्ण खातरजमा करण्यात येत आहे. त्यामुळे स या सर्व लाभार्थ्यांनी या कामाबद्दल वेळोवेळी समाधानसुद्धा व्यक्त केलेलं आहे. या प्रसंगानिमित्त मी इथं हे सुद्धा नमूद करू इच्छितो की बहुजन समाजातील राज्यातील इतर सर्व आर्थिकदृष्ट्या आणि इतर निकष पूर्ण करणाऱ्या या गटातील लाभार्थ्यांनी या सर्व योजनांचा अधिकाधिक लाभ घ्यावा.